नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या विजयासाठी बिद्रीच्या माता भगिनींचे विठुरायाकडे साकडे. बिद्रीच्या अनेक महिला दिंडीने पंढरपुराकडे रवाना.
करा उन्हाळा गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
बिद्री तालुका कागल येथील माता भगिनीने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विधानसभेतील विजयासाठी साक्षात पंढरपूरच्या विठुरायाला साकडे घालण्यासाठी गावातील पाचशेहून अधिक महिला रविवारी सकाळी दिंडीने पंढरपूरला रवाना झाल्या. बिद्री येथील ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिरासमोरील मुख्य चौकात मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते विनापूजन झाले आणि दिंडी मार्गस्थ झाली. विठोबा रखुमाई आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मंत्री श्री मुश्रीफ ही दिंडीत तल्लीन झाले. स्वर्गीय वसंतराव शेट्टी यांच्या स्मरणार्थ उद्योगपती पांडुरंग शेट्टी यांनी या दिंडीचे आयोजन केले. यावेळी श्री भावेश्वरी मंदिर ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात वीणा आणि टाळ घेऊन श्री मुश्रीफ ही सहभागी झाले. टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला. या कार्यक्रमाला भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीत सहभागी वारकऱ्यांना मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने रेनकोटांचे वाटपही केले. ग्रामपंचायत कार्यालयापासून एस टी बस व काही खाजगी वाहने पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली.